नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 23 September. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडे बंगालच्या उपसागरापासून तर इकडे मध्य महाराष्ट्रापर्यंत, उत्तर महाराष्ट्रापर्यंत, तसेच राज्याच्या पूर्व भागातील जे काही राज्य आहे आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरात देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढणार आहे. संध्याकाळी आणि रात्री देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये संध्याकाळी पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली आणि आसपासचा परिसर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण बघायला मिळेल, तर नाशिकच्या पूर्व भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अधूनमधून काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मालेगावच्या परिसरामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मालेगाव आसपासच्या परिसरामध्ये चाळीसगाव, नाणे, तसेच इकडं मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागातील काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून श्रीगोंदा आणि आसपासचा जो भाग आहे या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रालेगाव, श्रीगोंदा, दौंडचा उत्तरी परिसर, कर्जत, शिरूर या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संध्याकाळी आणि रात्री हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर भाग बदलत जोरदार, कमी ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर राहील. रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम, तुरळक भागामध्ये मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकत जाईल, त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागातील जिल्हे तसेच जालना लगतचे जिल्हे जे आहे जालना तसेच वाशिम, हिंगोली, परभणी यातील काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पाऊस आहे. तर हा जो पट्टा आहे जालन्यापासून तर वाशिमपर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव हलका ते मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. अमरावती, अकोला आणि आसपासचा परिसर हलक्या मध्यम पावसाची शक्यता. मुख्यत्वे उत्तरी परिसरामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. वाशिम आणि यवतमाळमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला वाढण्याची शक्यता आहे. काही परिसरामध्ये हा पाऊस वाढेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही होती आत्ताची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.